ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर आणि मला वाटतं खूप खोल अशा विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे ईश्वरी प्रेम.
हो.
आणि ते आपल्या आयुष्यात कसं बरं प्रकट होतं. आपल्याकडे श्रीमाताजींचे काही विचार आहेत ईश्वरी प्रेमाची अभिव्यक्ती याबद्दलचे. तर आपण हे समजून घेऊया की हे ईश्वरावरचं प्रेम ते कसे एका व्यक्तीला बदलतं आणि तिच्यातनं किंवा त्याच्यातनं म्हणा दिव्यत्व कसं व्यक्त होतं. काय वाटतं, सुरुवात कुठून करायची?
हो, नक्कीच. यातला पहिला विचार जो खूप महत्वाचा आहे तो म्हणजे जेव्हा कोणी ईश्वरावर खरं प्रेम करायला लागतं ना, तेव्हा ती व्यक्ती नकळतपणे अगदी हळूहळू त्याच्यासारखी म्हणजे ईश्वरासारखी बनायला लागते.
म्हणजे नक्की काय? श्रीमाताजींनी हे आणखी स्पष्ट केलंय का, की आणखी काही आहे यात?
बरोबर आहे प्रश्न. म्हणजे श्रीमाताजी फक्त सारखेपणा असं नाही म्हणत आहेत. त्या म्हणतात की हे जे प्रेम आहे त्याचा सतत प्रयत्न करत राहिल्याने ती व्यक्ती फक्त सारखी नाही बनत, तर शेवटी त्याच्याशी एकरूप होते.
एकरूप.
हो, एकरूपता. म्हणजे मी आणि तो हा भावच उरत नाही हळूहळू. आणि याच अवस्थेत तेव्हाच त्या खऱ्या शुद्ध दिव्य प्रेमाची अनुभूती येते, त्याची ओळख पटते. हे फक्त डोक्याने समजून घेणं नाहीये, हा अनुभव आहे.
अच्छा, म्हणजे प्रेमाचा प्रवास हा फक्त सारखेपणापर्यंत नाही तर थेट एकरूपतेपर्यंत जातो. वाह, ही कल्पनाच खूप खोल आहे. मग दुसरा मुद्दा कोणता महत्वाचा आहे श्रीमाताजींच्या विचारात?
दुसरा महत्वाचा पैलू आहे समर्पण. श्रीमाताजी स्पष्ट करतात की जीवनाचं ईश्वराकडे पूर्ण समर्पण व्हायला हवं.
पूर्ण समर्पण.
हो, म्हणजे आपलं सगळं अस्तित्व, आपलं प्रत्येक काम, प्रत्येक विचार सगळं ईश्वराच्या इच्छेशी जोडलं जाणं. हे फक्त मनातल्या मनात नाही तर आपल्या वागण्यातून, आपल्या निर्णयांमधून ते दिसायला हवं.
पण मग हे समर्पण म्हणजे काय? आपलं रोजचं जगणं, कामधंदा, जबाबदाऱ्या हे सगळं सोडून द्यायचं का? श्रीमाताजींच्या म्हणण्याचा अर्थ हाच आहे का?
अजिबात नाही. तसा अर्थ नाहीये. समर्पण म्हणजे जबाबदाऱ्या टाळणं नव्हे. त्यांच्या म्हणण्यानुसार समर्पण म्हणजे आपल्या जीवनाची दिशा ईश्वराकडे वळवणं, म्हणजे असं बघ, आपण जे काही करतोय ते सगळे ईश्वराची सेवा म्हणून करणं, त्याच्या इच्छेनुसार करण्याचा प्रयत्न करणं. कारण जेव्हा असं समर्पण घडतं तेव्हा श्रीमाताजी म्हणतात, कणाकणाने, अगदी हळूहळू नकळतपणे आपल्यातूनच ईश्वराची अभिव्यक्ती व्हायला लागते.
आपल्यातून?
हो, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, अगदी आपल्या असण्यातून ते दिव्यत्व प्रकट व्हायला लागतं.
म्हणजे असं म्हणता येईल का की प्रेम आपल्याला ईश्वराच्या जवळ नेतं, त्याच्याशी एकरूप करतं?
आणि समर्पण त्या अनुभवाला आपल्या रोजच्या जगण्यात व्यक्त होण्याची संधी देतं. दोन्ही एकमेकांना पूरक आहेत. अगदी तसंच. प्रेम हे आतल्या बदलाचं मूळ आहे. ते आपल्याला ईश्वरासारखं बनवतं, एकरूपतेकडे नेतं. आणि समर्पण म्हणजे त्या बदलाला, त्या दिव्यत्वाला आपल्यातून व्यक्त व्हायला आपण दिलेली एक प्रकारे संमती, सक्रिय होकार. प्रेम जर बीज असेल तर समर्पण म्हणजे त्या बीजाला वाढायला, फुलायला दिलेली जागा, मोकळीक. श्रीमाताजींच्या विचारातून हेच स्पष्ट होतं की या दोन्ही गोष्टी एकत्रच काम करतात.
तर मग थोडक्यात सांगायचं तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? श्रीमाताजींचे हे विचार आपल्याला सांगतात की ईश्वरी प्रेम ही केवळ एक भावना नाहीये, तर तो एक असा अनुभव आहे जो आपल्याला बदलतो आणि आपल्या जीवनातून तो व्यक्तही होतो.
प्रेम आपल्याला ईश्वरासारखं बनवतं.
आणि समर्पण?
समर्पण आपल्यातून ईश्वराला व्यक्त होण्याची संधी निर्माण करतं.
बरोबर. म्हणजे प्रेम आणि समर्पण हे जणू दोन पंख आहेत ज्यांच्या आधारे साधक त्या दिव्यत्वाकडे झेप घेऊ शकतो.
हो, त्यांच्या विचारांचा रोख तसाच वाटतो.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोय, कदाचित आपल्याला स्वतःलाच विचारायला हवं की आपल्या अगदी रोजच्या साध्या साध्या वाटणाऱ्या कामांमध्ये, कृतींमध्ये आपण हे प्रेम आणि समर्पण कसं आणू शकतो? अगदी थोडं थोडं का होईना. आणि जर ते आणलं तर त्यातून मग त्या दिव्यत्वाचा अनुभव कसा असेल, अगदी सूक्ष्म पातळीवरचा का असेना, हा विचार नक्कीच करायला हवा, नाही का?
खरंय.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.